जय श्रीकृष्ण युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही बरे आहात ना? मी पण बरीच आहे. आज काय झालं तर मी गणपती बाप्पा आमच्या बाजूला तिथे गणपती बसले, लहान लहान लेकरांनी बसवले, मस्त बसवले लहान लेकरांनी. मग मी तिथे आरती म्हणायला गेली. आरती म्हणायला गेली तर मग लेकरांना म्हटलं, काय रे लेकरं, काय नाही म्हणे, खुशी खुशीत म्हणे, काय नाही वर्गणी पण मी फाडली होती थोडीफार म्हणा. तर म्हणे काय म्हणे आजी म्हणे वर्गणी आली तर खरी म्हणे, पण काय कमी आली म्हणे, लई कमी आली म्हणे. मागायला गेलं की दोन दोन तीन तीन चार चार पा आमचे लहान लहान लेकरं म्हणून आम्हाला चार चार पाच पाच लेकरं पाच पाच रुपये देतात म्हणे. आता माझ्याकडे पाच पैसे होते, माझ्याकडे पैसे होते तर मग मी दिले पाकिटातले पैसे त्यांना काढून दिले. एवढं खुश झालं, एवढं खुश झालं, लय आनंद लय त्यांच्या खू चेहऱ्यावरली खुशी नाही मावायला गेली. अरे बापरे, आजीनं पैसे दिले, आजीनं पैसे दिले, असे ते बोलले. मग मी घरी आले, त्यांची खुशी बघून मग मी पण खुश झाले. घरी आले आणि बसले थोडा. मग विचार केला, म्हणलं हे पैसे आपण नाही दिले, भगवंताने दिले. मग मला एक गोष्ट आठवली, एक गोष्ट तुम्हाला ते सांगतो. एक गोष्ट आठवली की पैसे आपण नाही दिले हे, मी त्याच्यावरून एक गोष्ट मला आ आठवली. एक ट्रॅव्हल असते, ट्रॅव्हल असते त्याच्यातनी दोन माणसं, म्हणजे ते ट्रॅव्हल असते, खिडकीजवळ एक माणूस असते, एक बाजूला बसेल. आता माणसं तर भरपूरच असतात, पण पण ते अस त्या मग तेवढं तिथे भिकारी भिकारी आल्यानंतर ते भिकारी काय करते, पैसे मागते. मग तो खिडकी खिडकीवाला आता काही देत नाही, मग बाजूचा देते, बाजूचा देते तर बाजूचा बाजूचा देते ते पार्सल, म्हणते पार्सल करा म्हणते त्याला म्हणते. पण पार्सल करते, पण त्याला काय वाटते, त्याला वाटते खिडकीवाल्यानंच दिले का, त्या त्याचं काय तेवढं आता त्याला काय दिसते कोणी दिले आणि काय दिलं, खिडकीवाल्याने दिलं, पण त्याला वाटतं ज्यानं दिले त्यानंच दिले ना, असं वाटलं ना त्याला. तर त्या सांगायचं तात्पर्य हा की आपण काही देत नाही, त्या गोष्टीत निघले त्या पैसे आपण काही देत नाही, जे बी काय देते भगवंत देते. आपण कोणासाठीच काहीच करत नाही आहे. फक्त भगवंत काय करते, जसा भग खिडकीच्या बाजूला बसलेला जो होता, खिडकीच्या जवळ बसलेला होता तो आपण, खिडकीच्या बाजूला जो बसलेला होता, आपल्या बाजूला बसला होता तो भगवंतच ते भगवंतच देते सगळं, जे बी काय करते भगवंतच करते. आपण काय करतो का? आपण काही करत नाही. तसं बी आपण काही करत नाही, तसं बी आपण काय आणतो, आपलं काय आहे इथे? आपण जेव्हा येतो जन्माला तेव्हा काय येतो, नंग येतो, आणि जेव्हा जातो तेव्हा तर काहीच घेऊन जात नाही, काही कपडासुद्धा नाही, राख शरीरसुद्धा घेऊन जात नाही. तिकडून तरी शरीर घेऊन येतो, पण इकडून तर शरीरसुद्धा घेऊन जात नाही आहे, सगळं इथेच सोडून देतो, आहे की नाही? सांगा तात्पर्य हा, शरीर बी तसं पाहिलं तर तिकडून नाही, भगवंताचा फक्त एक आत्मा असते. शरीर बी एक दोन माणसाचंच बनलेलं असते ना, ते शरीर बी इथलचंच असते, इथलचं शरीर असते, ते इथं सोडून जावं लागते. कारण दोन नवरा दोन माणसं नवरा बायको लेकरा तयार करतात मूल, तर ते निसर्ग या याच्या इकडून पृथ्वीवरूनच करतात, ते वरून नाहीत. फक्त येते तर वरून काय आत्मा भगवंत, तो नाही कधी मरत, तो नाही कधी, तो जन्म पण नाही घेत आणि मरत पण नाही. भगवंत म्हणतात तो आत्मा जन्म घेत नाही ना मरत पण नाही, फक्त तो आत्मा शरीरातनी आपल्या घुसतो. मग शरीरच इथलचं शरीर इथं मा हाडामासाचं शरीर तयार होतो आणि हाडामासाचं हाड मासच ते जळून खाक माती होते, म्हणजे शेवटी मातीच आहे. शेवटी काय आहे? मातीच. या शरीराचं काही खरं नाही आहे. तरी पण आपल्याला वाटते आपण करतो, आपलं हे आपलं ते, असं असं वाटते. हे प्रत्येक लोकांना वाटते, स्वाभाविक आहे, कोणाला बी वाटते असं आहे. आता एवढं बघा, मी हे जे सांगते हे काही मला याच्या अगोदर ज्ञान नव्हतं एवढं, आता वयानुसार हे सगळं ज्ञान होत आलं. मी पण होती चांगली, म्हणजे आता जवानी होती म्हणल्यावर थोडंसं राग क्रोध हे ते राहते, थोडंफार राहते, थोडंसं प्रत्येक माणसातनी स असते ते, कारण मानव आहो आपण. हो, सांगायचं काय मुद्द्याचं सांगायचं राहिलं. हां, तर खिडकीजवळचा मनुष्य आहे तो भगवंत बाजूचा भगवंत आणि खिडकीजवळचा आहे तो मान माणूस. म्हणजे आपण कोणासाठी काही करत नाही, कोणाला आपण काही देत नाही, बरोबर. तर कोणाला काही देत नाही आपण, फक्त आपण पार्सल करत असतो, फक्त पार्सल. हां, तुम्ही जर मग आता काय काय म्हणतात ना, उदाहरण गोष्ट, माझी मैत्रीण, आपण कामाला नाही गेलं, अरे कामाला नाही गेलं तर का देव आयतं देईल का? तुम्ही म्हणता देव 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 देते देव देते देव देते, तुम्ही नका बरं काम करू, तुम्हाला देव देते का? अरे ठीक आहे ना, तेही ठीक आहे, तुम्ही जे बोलता तेही ठीक आहे. जर कदाचित तुम तुमचे हातपाय हात आता आपण चा चांगलं असतो, नंतर मग हातापायाला दुखते, हात दुखते, या हात कधी पडलं कधी मोडलाच हात, तर मग काय करणार? मग देवच आहे का नाही? देव सुरक्षित ठेवल तर ते सगळं कामं. आपण हातापाय हलवतो फक्त, बाकी दुसरं काहीच नाही करत आपण. आणि ते हातपाय हलवायलाही देवाची मन परवानगी पाहिजे, देवाची मदत पाहिजे, तेही त्याची त्याच्या त्याच्याच भरोश्यावर आहे. त्यांनी जर म्हणलं हातपाय हाला सुरक्षित ठेवा तर सुरक्षित ठेवा ना, ते एका क्षणात काहीही होऊ शकते, माहीत तुम्हाला तर चांगलं माहीतच आहे. अशा ह्या गोष्टी आहेत. म्हणून आपण कोणासाठीच काय करत नाही, एवढं कोणासाठी काय केलं बी तसं मनात तिचं वाटून नाही का कोणासाठी काय केलं म्हणून. जे बी काय करत देवच करत असते. आणि देव किती चांगला मनुष्य आहे की आपल्या हाताकडून चांगले कर्म करून घेते, त्या कर्माचे वाटे देवच करते, त्या कर्माचे फळ आपल्याला देव देते. असं हे भगवंत आहे. हां, तसंच तसंच राम मा महाभारतमध्ये अर्जुनाला गर्व आलं होतं, अर्जुनाला गर्व आलं होतं, मी युद्ध जिंकलं, यु युद्ध जिंकलं, युद्ध जिंकलं. सांगण्यासाठी मला सांगू द्या थोडंसं, त्याच गोष्टीवरून गोष्ट निघाली. तर मग युद्ध जिंकलं तर गर्व आलं होतं अर्जुनाला की मी युद्ध जिंकलो, मी सगळ्या लोकांना हरवलं, मी जिंकलो. पण नाही, ते नसतं, ते जिंकत नसतात, अर्जुन जिंक जिंकत नसतात, कृष्णच करत असतात. जे बी काही करत असतात कृष्ण करत असतात, अर्जुन काही करत नाही. हां, अर्जुनाला जेव्हा कृष्ण भगवंताला माहीत पडलं की याला गर्व आला, आता याचा गर्व कसा खाली करायचा, मग बर्बरीक आहेत ना, बर्बरीक ते कोण असते? भीमाचा नातू, म्हणजे दु भीमाचा नातू म्हणजे घटाघवाचा मुलगा, घटात ते राक्षस असते ते, म्हणजे भीमाचा मुलगा असते ते, त्याचा भीमाचा नातू असते. नाही, घटासकहू म्हणजे भीमाचा मुलगा असते, आणि त्या भीमाच्या मुलाचा सॉरी घटातकहूचा मुलाचा तो बर्बरीक असते. तर बर्बरीक असा येत असतो, असा म्हणजे असा येते कृष्ण भगवंत, ते लय मोठा इतिहास आहे. तर कृष्ण भगवंताने त्याला दानमध्ये डोकं मागितलं होतं, हे शिर मागितलं होतं, म्हणजे एवढं मुंडकं मागितलं होतं. तर त्यांनी दिलं, कारण ते जर लढायचं असतं ते काय म्हणत, बर्बरीक काय म्हणत की जे जे कैरव आणि पांडव हे दोन्ही माझे रिश्तेदार आहेत, मग जर कैरवाचं जर हे झाला, कैरवाचा जर पा पडदा खाली झाला म्हणजे पागडा खाली झाला म्हणजे ते हाराचा असा संभव दिसला तर मग मी ते कैरवाकडून जाईन, म्हणजे पार्ट्या चेंज करत राहीन, इकडून जर हारलं तर मी इकडून येईन. मग ते दोन्ही सांगा, मग कैरव पांडवाची जीत झाली असती का? नसती झाली, कारण तो मनुष्य लय खतरनाक होता ना, बर्बरीक खूप खतरनाक होता, ते डेंजर मनुष्य. तर ते म म्हणे, तर मग कृष्ण भगवंताला माहीत पडलं की अरे हा तर हारू देणार नाही ना जिंकू देणार नाही, हे असंच टाईमपास होऊन जाईल आपला. आणि शेवटी मग ते लय बे बेकार, त्याच्यात काय करायचं, मग बर्बरीकचं कृष्ण भगवंतानं स डोकं मागितलं की म्हणे मला डोकं दान दे, डो डोकं दान दे म्हणे, तुमचं सर दान दे म्हणे. तर मग दिलं, दान दिलं. तर मग कृष्ण ते म्हणले, बर्बरीक म्हणले की मी का नाही एवढी लढाई, इतकी खतरनाक लढाई आहे ही, तर मी मला बघू द्या हे. तर कृष्ण भगवान म्हणले ठीक आहे, तुला दिव्य दृष्टी पण देतो आणि मग तुला ठेवतो ते. मग ते वर मोठ्या टेकडीवर ठेवलं आणि सगळं युद्ध बघितलं बघितलं तर मग ते मग ते सगळं बघितलं सगळं बघितलं. मग अर्जुनाला जेव्हा गर्व झाला तेव्हा कृष्ण भगवंताला वाटलं आता कुठे नाही बाबा यानं याचं गर्व तर खाली करावंच लागणार आहे. मग बर्बरीक जवळ आले, बर्बरीक जवळ आले तर बर्बरीकला विचारलं बर्बरीकला विचारलं कृष्ण भगवंतानं, म्हणजे कोणातरी विचारलं असेल त्याच्यातनी तेवढं एका जणानं की तू बर्बरीक काय बघितलं लढाईतनी, काय बघितलं तू? तर बर्बरीक बोलले मी काहीच नाही बघितलं, मी फक्त बघितलं तर सुदर्शन चक्र कृष्ण भगवंताचं, बस त्याच्याशिवाय मला काही दिसलं नाही. पितामह कृष्ण भगवंतच, अर्जुन कृष्ण भगवंतच, सगळं सगळ्यात कृष्ण भगवंतच बघितलं मी, दुसरं कोणाला काहीच बघितलं नाही. तेव्हा मग अर्जुनाला वाटलं की अरे हे सगळं भगवंतानंच केलं, हे आपण काही केलं नाही. म्हणजे त्याचा जो गर्व होता तो गर्व नष्ट झाला. म्हणून म्हणतो भगवंता की गर्व हे कोणालाच नको, मी काय करतो मी क मी कोणासाठी काय केलं हे नको. आता होते कधी कधी कोणालाही, मलाही असं वाटते बरं, असं नाही कोणासाठी काय केलं थोड्या वेळासाठी वाटते, मग परत मागं येते कृष्ण भगवंताच्या गोष्टीवर येते की नाही आपण काहीच नाही केलं, हे सगळं भगवंतांना केलं. अशा ह्या गोष्ट असतात भगवंत. माझा यूट्यूब व्हिडिओ जर पसंत आला तर माझ्या यू you व्हिडिओवर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट बी करा, जरा मावशीकडे लक्ष द्या. जय श्रीकृष्ण. व्हिडिओ पण मोठा होते आणि आता संध्याकाळ पण झाले. आज विचार आहे माझा गणपती बघायला जायचा, बघूया काय करते भगवंत. चला, जय श्रीकृष्ण.